बैलगाडी संघटना मुंबई, ठाणा रायगड मुंबई.
अहो 34 67 नंबरचा टेम्पो होता, बाजूला घ्या हो. लाईव्ह त्रास होतोय बघा, थोडा घ्या मागं घ्या.
आता सुंदर अशी गाडी पळाली, बगीराची गाडी, कुमार संदेश शेठ पडवळ एकविरा, पैलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार, दीपक शेठ गवळी China group Manavali, Ekvira group यांचा या ठिकाणी कबीरा पळाला.
सुटला.
त्याबद्दल संभा ड्रायव्हरला या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजकर्त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
11 सुटला या मैदानातला.
आपलं मनापासून धन्यवाद आहे.
आणि 11 मध्ये या ठिकाणी लढाई चालू आहे.
सुंदर गाड्या पळतायत.
कोण होतोय 11वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. अलीकडे मागणं वरट्या केलं का रायफलनं, दोघात लढाई झाली सुंदर अशी.
तिकडं होता IPL, इकडे होता रायफल. या कार्तिक ड्रायव्हर एकविरा सुंदर गाडी पळवली, बगीराची गाडी.
गड क्रमांक 11चा निकाल.
हॉटेल दख्खन पठार.
मिजाबाई बुबरे आपलं हार्दिक स्वागत.
दुसऱ्या गटामध्ये मगाशी शिवची गाडी पळाली. या शिवबैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी
हा घ्या ट्रॉफी द्या, नाही आहे बघा सन्मान चिन्ह.
11चा निकाल आहे.
ट्रॉफी त्यांना.
गट क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे रायफल पक्षा फॅन्स क्लब पडगे पनवेल या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा, घरचा साज पाहिला रायफल सोबत पक्षापालम सायराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा. गाडीचा driver Dinesh driver, Haresh driver Padge Panvelkar. आणि बघा MH 46 CL 3467 tempo बाजूला घ्या, लाईव्ह मध्ये अडचण येते. ओ यांना ट्रॉफी द्या.
बघा आकर्षक अशा ट्रॉफ्या स्पॉन्सर केलेल्या ते आपला सचिन शेटघर आणि ध्रुवी विश्वनाथ बोराडे कडाव यांच्याकडनं, त्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभारी आहेत.
वळवा 12 वळवा या मैदानातला. वळवा 12 वळवा 12च्या गाड्या या ठिकाणी सोडायचे, घ्या गती घ्या.
दक्ष गोपीनाथ शेठ तुंगे टेंबरे karjat यांचा गोविंदा आणि गोविंदासोबत बगीराबाई पाहिल्याबद्दल गोपीनाथ शेठ तुंगे यांच्याकडून कार्तिक ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आलेलं. कार्तिक आपण घेऊन जायचे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं इनाम. आपला हार्दिक अभिनंदन.
कार्तिक ड्रायव्हर आपला बक्षीस घेऊन जा, आमच्याकडे जमा आहे कार्तिक ड्रायव्हर.